नी नी एक टाकतो सणांसाठी राब राबतोल्या बनून जातो संकटात पायरोगतो शब्दांना घाल अशी की धन्यवाद धन्यवाद डीजे मी एकनाथ गोई साहेबांना विनंती करेल

परंपरा राखली आणि ती सदैव चालू ठेवली त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हा उत्सव सुरू आहे म्हणून मी एकनाथ शिंदे विनंती करतो की दोन मिनिट आपण गोविंदाना शुभेच्छा द्याव छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी गोल बजरंग गोल बजरंग हर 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 हर, हर भारत माता की भारत माता की जय श्रीराम जय श्रीराम जय जय श्रीराम सगळ्या गोविंदा पथकांचं मनापासून स्वागत माझ्या गोविंदा लाडक्या बहिणी पण आहेत लाडके भाऊ पण आहेत या सगळ्यांच मनापासून मी ठाण्यामध्ये स्वागत करतो ठाणे ही गोविंदाची पंढरी आहे आणि पंढरी कुणामुळे झाली धर्मवीर आनंद दिगे साहेबांमुळे धर्मवीर आनंद दिगे साहेबांचा आणि म्हणून त्यांनी तेंबी नाक्याला देहंडी उत्सव सुरू केला तो संपूर्ण ठाण्यात मोठा झाला त्याची व्याप्ती वाढली आणि शेकडो गोविंदा उत्सव तयार झाले हजारो गोविंदा लाखो गोविंदा या ठिकाणी हंडी फोडतायत या वर्षी नवीन गोविंदा इकडे झालाय तुमचा नवीन उत्सव पण चांगला जोरात झालेला आहे आणि म्हणून एकनाथ भैर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो सर्व गोविंदा पथकांच खूप खूप मनापासून स्वागत सगळेजण अरे वा वा अभिनंदन अभिनंदन आणि ही आपली गोविंदा पथक जे आहेत त्यांनी सुरक्षितपणे सगळ्यांनी काळजी घेऊन या गोविंदा उत्सवाला साजरं करायचं आहे ही आपली जीव घेणी स्पर्धा नाही हे आपली संस्कृती आणि परंपरा पुढे नेण्याचं काम आहे आणि म्हणून हे ठाणे ही गोविंदाची पंढरी झाली आहे याचा आनंद आम्हाला सगळ्यांना आहे आणि त्याची प्रेरणा आनंद दिगे साहेबांनी दिलेली आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली आहे आणि म्हणूनच सर्व गोविंदांच मनपूर्वक स्वागत मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र भारत माता की भारत माता की वन दे वंदे धन्यवाद साहेब भाई एक मिनिट यांचा जरा एक मिनिट फक्त हे बघा ते आपला